नमस्कार. राष्ट्रचेतना विकास मंचामध्ये आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मी Ravindra राजाराम bane, संस्थापक अध्यक्ष, राष्ट्रचेतना विकास मंच. आजचा विषय आहे 2024 सार्वत्रिक निवडणुका विधानसभा महाराष्ट्र राज्य कल्याण डोंबिवलीमधील सर्व उमेदवारांना शुभेच्छा देऊन आजच्या विषयाला सुरुवात करतो आहे. अर्थातच राष्ट्रचेतनाने विकासाला प्राधान्य दिलेलं आहे आणि विकासाला प्राधान्य दिल्यामुळे जो कोणी अपेक्षित मांडलेल्या प्रश्नांना राष्ट्रचेतना विकास मंचांनी जे जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांना समर्थपणे उत्तर अद्याप एकाही पक्षाने जाहीरपणे दिलेलं नाही. तरीसुद्धा राष्ट्रचेतना संस्था जनतेला आवाहन करते की या वेळेला जास्तीत जास्त मतदान करा. आपला अधिकार, मतदान जो काही आपला अधिकार आहे तो घटनेने आपल्याला महामानव डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो अधिकार दिलेला आहे. एक बोट, एक बोटावर असलेली शाई आणि एक मत, आपण त्या दिवसाचे राजे असतो आणि राजाने राजासारखंच वागलं पाहिजे. राजाने आपला प्रधान नेमताना, आपला सेवक नेमताना जबाबदारीने नेमला पाहिजे. म्हणून जबाबदारीने वागून जबाबदार उमेदवारसुद्धा निवडला पाहिजे. कल्याण डोंबिवलीच्या इतिहासामध्ये जे जे कोणी आजपर्यंत उमेदवार झाले त्यांनी खऱ्या जर विकासाकडे जर लक्ष दिलं असतं किंवा विधायक प्रश्न जर मांडले असते, महासभेत असो या लोकसभेपासून कुठेही असो, जर ते मांडले असते तर आज ही जी बजबजपुरी निर्माण झालेली आहे ती झाली नसती. मग अमृत योजनेमध्ये झालेला भ्रष्टाचार असतो, 800 कोटीचा अमृत योजनेचा जो काही जी योजना आली होती त्या योजनेमध्ये सुद्धा बट्याबोळ झालेला, एकही उदंचन केंद्र सुरू नाही. रस्त्यासाठी जो निधी आला जवळपास 1000 कोटीचा निधी आला, रस्त्याचा पत्ता नाही. रस्त्याच्या दुतर्फा RCC gutter असायला हवी, त्या RCC गटारांचा पत्ता नाही. शिवार लाईन ज्या टाकण्यात आल्या त्या शिवार लाईनच्या कनेक्टिव्हिटी अद्याप देण्यात आलेल्या नाही. सेकंड थिंग, स्मार्ट सिटीच्या धर्तीवरती पाण्याचं नियोजन व्हायला पाहिजे, स्वच्छ पाणी पुरवठा व्हायला पाहिजे, पण पाणी पुरवठ्याचं नियोजनसुद्धा नाही. केवळ घोषणा इथे चालतात. कोणी म्हणतं 585 कोटी रुपये मंजूर केले, मागच्या टर्ममध्ये सांगितले 197 कोटी रुपये आम्ही 27 गावांसाठी आणले. स्मार्ट सिटीची घोषणा झाली, 5,000 6,500 कोटी रुपये घोषणा झाली होती. मग असे ह्या फक्त घोषणा होतात, पण कल्याणचा विकास फक्त घोषणा एक घोषणा, घोषणा दोन्ही पण घोषणा, त्याच्या पलीकडे काही झालेलं नाही.
फक्त जनतेला भूलथापा द्यायच्या, पण करायचं काही नाही. यामुळे राष्ट्रचेतना संस्थेने आजपर्यंत जे जे कोणी उमेदवार निवडून आले होते महापालिकेमध्ये वगैरे वगैरे, पण यांनी मूळ विधायक प्रश्नांवरती हात घातला नाही. मग तो आरक्षणाचा, शासकीय भूखंडांवरील आरक्षणाचा मुद्दा असो, अनधिकृत बांधकाम म्हणजे 2017च्या आतील अनधिकृत बांधकाम त्यांना अल्टिमेटम धोरण ठरवून पुढे जाऊन अनधिकृत बांधकाम होणार नाहीत असं अल्टिमेटम धोरण ठरवून त्याला प्रशमित शुल्क आकारून 3% प्रशमित शुल्क आकारून लिगलाइज करून रजिस्ट्रेशन पुन्हा सुरू करायचं, त्यांना प्रॉपर्टी कार्ड द्यायचं, त्यांना कलेक्टरकडून NOC society स्थापन करण्यासाठी द्यायचा नाही, त्यांचा विकासक ठरवण्याचा अधिकार त्यांना बहाल करायचा. तर काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. मग संपूर्ण कल्याण डोंबिवली स्मार्ट सिटी अंतर्गत प्रकल्प घोषित करायचा, त्या त्या जमिनी कस्टडीत घेऊन पुनर्वसन ज्यांचं करायचं म्हणजे जे विस्थापित होणार आहेत त्या विस्थापितांचं पुनर्वसन धोरण त्याच जागेवरती लवकरात लवकर करावं, त्यासाठी जो निधी आहे त्यासाठी तरतूद करावी, सकारात्मक चर्चा करावी, ज्यांच्या ज्यांच्या जमिनी जाणार आहेत त्या जमिनीधारकांना योग्य मोबदला देण्यासाठी काहीतरी ॲक्शन पावलं उचलावीत. तर असं काही झालेलं नाही. परंतु ही निवडणूक खऱ्या अर्थाने पैशाचा पाऊस जो पडतोय तशा पद्धतीने पैशाचा पाऊस इथे पडायला लागलेला आहे. कालचीच बातमी आहे, शिळफाटा रोडवर 5 कोटी 85 लाख रुपये ATMच्या व्हॅनमधून पकडण्यात आले. नियम सांगतो, 10 लाखाच्या वर जर कॅश असेल तर आयकर विभागाला कळवावं लागते, वेगवेगळ्या त्याच्या प्रक्रिया आहेत. परंतु इतकी मोठी रक्कम व्हॅनमधून येते कशी, कोणी मागवली आणि ती खरंच कॅश त्या ATMमध्ये जाणार होती का आणखीन कुठे जाणार होती तेही माहिती नाही. मागे एका राजकीय नेत्याच्या गाडीमध्ये, कार्यकर्त्याच्या गाडीमध्ये 5 कोटी रुपये पकडले गेले, कोणी म्हणतं 15 कोटी होते. त्या ड्रायव्हर, त्या गाडीच्या जे कोणी होते गाडीमध्ये त्यांना असं ऐकण्यात येतं की त्यांना सोडण्यात आलं. मग हे काय चालू आहे सर्व प्रकारचं? फक्त पैसा ओतून विकास होणार नाही, तर जनतेने सुद्धा आपला उमेदवार निवडताना योग्य उमेदवारालाच मतदान केलं पाहिजे. यावेळेस जे कोणी महापालिकेत अगोदर निवडून गेले त्यांना आम्ही विश्वास अजिबात दाखवलेला नाही, कारण त्यांनी महापालिकेमध्ये जर काही केलं नाही तर विधानसभेच्या निवडणुकीत काय करतील? महासभेमध्ये त्यांना ठराव मांडता येणं शक्य होतं की स्मार्ट सिटी घोषित आहे, तर सर्व भूखंड किंवा सर्व महानगरपालिकेतले क्षेत्र, 27 गाव असो का कल्याण शहर असो, हे संपूर्ण शहराला, कल्याण डोंबिवली पूर्ण महानगरपालिका क्षेत्राला प्रकल्पाचा दर्जा द्या हे सांगितलं होतं, पण प्रकल्पाचा दर्जा मिळाला नाही. यामुळे ह्यांनी फक्त क्लस्टरचा घोळ घातला. क्लस्टरमध्ये बिल्डर हेच असणार, जे कोणी आता आहेत सगळीच बिल्डर लॉबी ही राजकारणामध्ये असल्यामुळे हेच ह्यांचंच दुकान पुन्हा चालू होणार आहे. म्हणूनच आम्ही ही मागणी केली होती की सरसकट प्रकल्प घोषित करा, प्रशमित संरचना जो कायदा होता 2017च्या आतील अनधिकृत बांधकामांना कायदेशीर करा, 3% प्रशमित शुल्क आकारून याबाबतचे सर्वाधिकार नगररचना विभाग संचालक आणि MMRDAचे संचालक यांना संयुक्त देण्यात आले होते. या कायद्याची कडक अंमलबजावणी करा आणि 2017 नंतर एकही अनधिकृत बांधकाम होणार नाही यासाठी कायदे कठोर करा. कायदा आहे, अनधिकृत बांधकाम झाल्यास सहाय्यक आयुक्ताची जबाबदारी, पण नुसतं सहाय्यक आयुक्ताची जबाबदारी नाही, जो कोणी नगरसेवक जरी असेल त्याची सुद्धा जबाबदारी असली पाहिजे, कारण प्रभागाच्या विकासाची जर जबाबदारी असेल तर अधोगतीची सुद्धा जबाबदारी त्यांनी घेतली पाहिजे. कायदा समान असला पाहिजे. प्रशासनाकडे बोट दाखवून आपली जबाबदारी झाडता येणार नाही. हेच काम आजपर्यंत जे कोणी मागे होऊन गेलेत नगरसेवक भूतपूर्व, आजपर्यंत ह्यांनी हेच धोरण अवलंबलं की चुकीचं काय झालं तर प्रशासन जबाबदार, विकास आला तर आपण जबाबदार. म्हणूनच कुठेतरी कायद्याला व्यापकता आणि कडक असं काहीतरी एक पाया रचल्याशिवाय कल्याण डोंबिवलीचा विकास शक्य नाही. मूळ मुद्दा, यावेळेला आम्ही एकाही पुरुष उमेदवाराला आम्ही समर्थन दिलेलं नाही, परंतु यावेळेला स्त्रीचा सन्मान, एका महिलेचा सन्मान करण्यासाठी आम्ही सुलभा गणपत गायकवाड वहिनीसाहेब यांना आम्ही समर्थन जाहीरपणे दिलेलं आहे. त्याचं कारण आहे, पहिली गोष्ट, ते राजकारणापासून अनभिज्ञ आहेत, त्या एक गृहिणी आहेत, त्यांचा पक्षाशी कुठल्याही प्रकारचा म्हणजे राजकारणामध्ये जे काही घडामोडी घडतात त्याबद्दलचा त्यांचा कुठलाही अनुभव नाही आणि अशाच फ्रेशर उमेदवाराकडून आम्ही विकास काम करून घेऊ शकतो. अनुभव नसला तरीसुद्धा आपण त्याबाबतची माहिती देऊन आपण ते प्रश्न वारंवार वारंवार त्यांच्याबरोबर बसून या विकास कामांना गती देऊ शकतो. परंतु जे कोणी मातब्बर आहेत, जे अगोदरपासून राजकारणामध्ये आहेत, त्यांनी फक्त खुर्च्या उभवायची कामं केली, अशा लोकांना संधी पुन्हा दिली, ज्यांनी महापालिकेत काही केलं नाही त्यांना जर समजा विधानसभा क्षेत्रामध्ये पाठवलं तर पुन्हा काय होणार आहे? तेच होणार आहे जे पूर्वी घडत आलेलं आहे. आपल्या शक्तीचा वापर करून पुन्हा जे काय बजबजपुरी निर्माण करायची तेच करणार आहेत. त्यापेक्षा एक गृहिणी जी समर्थपणे आपलं कुटुंब सांभाळते, अशा गृहिणीला आम्ही आमच्या विधानसभा क्षेत्राचा अधिकार, संपूर्ण अधिकार आणि बहुमत देऊ आणि त्यांच्या माध्यमातून कल्याण डोंबिवलीचा विकास आम्ही करून घेऊ. आम्ही आमचे प्रश्न मांडलेले आहेत की आम्ही महिला शक्तीला आम्ही समर्थन का द्यावं, आम्ही आमचे प्रश्न मांडलेले आहेत आणि त्याच प्रश्नांची उत्तरं आम्ही एका सन्माननीय आदिशक्ती आपण जिला म्हणतो त्या स्त्रीच्या माध्यमातून आम्ही करून घेऊ. विषय हा नाही की ते कोणत्या पक्षाचे आहे, आम्ही व्यक्ती बघतो, पक्ष नाही. पक्ष बघितला तर पुन्हा त्याच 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 त्या घटना घडत राहणार. पक्षाची पॉलिसी पक्ष घोषणा करणं असतं किंवा काही करणंच नसतं, फक्त प्रश्न संपले तर मतं कशाच्या आधारावर मागायची, अशी पक्षाची पॉलिसी असते. आम्ही त्या राजकारणामध्ये पडत नाही. एक सन्माननीय स्त्री ज्या वेळेला उभी राहते तर तिला पूर्णपणे आम्ही पाठिंबा देतो आहे, कारण कामं करून घ्यायचं आमचं काम आहे. नाही तर आमच्याकडे सर्व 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 आयुध आहेत. उपोषणाचा मार्ग आहे, धरणे आंदोलन आहे. आम्ही जे जे सामदाम दंडभेद जे काही करता येईल आम्ही करू, पण आम्ही विकास एका सन्माननीय स्त्रीकडूनच करून घेऊ. मी जनतेला आवाहन करतो की आपणही अनभिज्ञ राजकारणापासून अनभिज्ञ असलेल्या सन्माननीय स्त्री शक्तीवर आपण विश्वास दाखवावा, कारण ज्यांच्या हातात अगोदरही सत्ता दिल्या होत्या त्या सर्वांनी काहीही केलेलं नाही. पण याच्यानंतर पारदर्शक कारभार घडण्यासाठी राष्ट्रीय चेतना संस्था एक समिती स्थापन करणार आणि या समितीला इतकं प्रगत याने म्हणजे कायद्याच्या दृष्टिकोनातून इतकं प्रगत केलं जाईल की ही जे विकासाचे मुद्दे आहेत ही समिती आपल्या पद्धतीने करून घेईल. सन्माननीय जे आमदार ज्या जर निवडून आलेच तर आम्ही ही कामं त्यांच्या माध्यमातून करून घेऊ. पण पुन्हा जे कोणी बजबजपुरीला कारणीभूत झाले अशा लोकांच्या हातात सत्ता गेली तर माकडाच्या हातात कोलीत मिळण्यासारखं होईल. माकडाच्या हातात कोलीत देण्यापेक्षा आम्ही एक गृहिणीला विधानसभा क्षेत्र बहाल करण्यासाठी आमची काहीही हरकत नसेल, कारण स्त्रीमध्ये एक मातृशक्ती असते, तिच्यामध्ये एक आपण एक आईचा दर्जा दिला जातो आपण, आणि आई आपल्या कुटुंबाला जसं सांभाळते तशी ती विधानसभा क्षेत्राला पण सांभाळेल. आशा धरतो की याच्या पुढे काय घटना घडल्या, का विलंब झाला, स्मार्ट सिटी का घडली नाही, काय कारणं होती, तो भाग आता इतिहास जमा करून याच्या पुढे जे प्रश्न विधायक मांडलेले आहेत राष्ट्रीय चेतना संस्थेने त्या प्रश्नांना अधोरेखित असा एक स्पेसिफिक अशी वाटचाल संस्था नक्कीच समितीच्या माध्यमातून करेल. आणि यासाठी जनतेला पण मी आवाहन करतो की संस्थेच्या पाठीत ठामपणे उभे राहा.
मुद्दा असा आहे आणखीन एक की यावेळेला तरी बहुमतं मिळावं किंवा आपल्या सुट्टीचा सदुपयोग करण्यासाठी मोठ्या संख्येने मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर जा. भेटली आहे सुट्टी म्हणून ती मजा करण्यासाठी घालवू नका, कारण आपलं एक मत हे 5 वर्षातून एकदा येतं आणि आपला उमेदवार 5 वर्ष आपण आपल्या सेवेसाठी नेमणार आहोत. तर त्यावेळेला त्याची सारासार पार्श्वभूमी पण बघा. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या एकालाही मतदान करू नका. मग कोणी गुन्हा केला, कसा केला, का केला, काय भूमिका होती हे पाहण्यापेक्षा गुन्हा करणारा आणि गुन्हा होण्यास भाग पाडणारा आम्हाला विधानसभा क्षेत्रामध्ये नको. म्हणूनच स्त्री शक्ती ही आदिशक्ती आहे. स्त्री शक्ती ही एक सौज्वळ, ज्याला आपण मातृत्व जननी म्हणतो, ती एक जननी म्हणून आम्ही पुन्हा एकदा स्त्री शक्तीवर विश्वास दाखवणार आहोत. आपणही दाखवावा. आणि याच्या आधी जी विधायक कामं मांडली गेलेली आहेत विधानसभेमध्ये, 500 चौरस फूट घरांचा टॅक्स माफ व्हावा यासाठी भूतपूर्व आमदारांनी सुद्धा विधानसभेमध्ये अर्धा तास चर्चेच्या माध्यमातून आवाज उचललेला आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. पण लोकांनी हे लक्षात ठेवावं की 500 चौरस फूट घरांचा टॅक्स मुंबईत माफ आहे, कल्याणमध्ये पण माफ व्हावा. जर आपला विधायक जर तिथे मांडतोय तर त्याच्या पाठीमागे आपण ताकदीने उभं राहायला पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जे पूरग्रस्त आहेत या पूरग्रस्त भागांचा पुनर्वसन धोरण म्हाडा सिडकोच्या माध्यमातून व्हावं यासाठी सुद्धा आवाज त्यांनी उचललेला आहे. तर त्यासाठी सुद्धा जनतेने त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायला पाहिजे. आता महिला शक्ती उभी राहिलेली आहे, ती नवीन आहे म्हणून तिला काही येणार असं नाही. इथं कोणीही पोटातून शिकून आलेलं नाही. काम करून घेणारे आपण आहोत, त्यासाठी आपण सेवक नेमला आहे. आता नेमलं आहे तर आपण आपली पण जबाबदारी की आपलं पण योगदान त्याच्यामध्ये असायला पाहिजे. तर पण आपण मागणी पण करा, तुमच्या प्रभागामध्ये काय पाहिजे आहे काय नको यासाठी लेखी पाठपुरावा करा आणि विधायकांच्या माध्यमातून ही कामं पूर्णत्वास न्या. राष्ट्रीय चेतना संस्था त्यासाठी आपल्या पाठीशी आहे, आपल्यासोबत आहे आणि कायम राहील. मग कुठलेही प्रश्न असो, विजेची समस्या असो, अखंडित वीज पुरवठा देण्यासाठी राष्ट्रीय चेतना कटिबद्ध आहे. रस्ते, RCC drainage line, RCC रस्ते, गटारं, RCC जे जे काही आहे, एकाच वेळेला स्मार्ट असं काम. असं नाही की आज रस्ता बनला, उद्या पाणी पुरवठावाले आले खोदायला, परवा महानगर गॅसवाले आले, रोज काय रस्ते बनवणार फोडणार, रस्ते बनवणार फोडणार. एक अल्टिमेटम एका दिवसामध्ये सगळ्या कामं, प्रोजेक्ट त्याला म्हणतो, प्रकल्प एखादा करताना 50 वर्षाचा दृष्टिकोन ठेवून विकास केला जातो. एकाच वेळेला महानगर गॅस लाईन टाका, एकाच वेळेला पाणी पुरवठा लाईन टाका, एकाच वेळेला टेलिफोन निगमची लाईन टाका, जे जे लाईनी आहेत, गॅस लाईन असो, त्या सर्व वितरण व्यवस्था प्लेवर बॉक्समधून टाका, बाजूला RCC गटारं बांधा, रस्ता RCC करा, पायाभूत सुविधांनी परिपक्व शहर जनतेला द्या. आणि यासाठीच आम्ही सन्माननीय सुलभा वहिनी गायकवाड यांना पूर्णपणे समर्थन देत आहोत. एखाद्याला वाटेल की आपण जाहीरपणे कसं काय सांगू शकता, परंतु नाही, प्रदीर्घ अभ्यास आहे म्हणूनच हे आवाहन करतो आहे की ज्यांच्या हातात पूर्वी सत्ता दिली त्यांनी 5 वर्षामध्ये सुद्धा या गोष्टी करता येऊ शकत होत्या. हे ठराव मांडू शकत होते पण नाही मांडले. मग जे विधायक प्रश्न मांडू शकत नाहीत ते आमदार झाल्यावर काय करणार? ज्यांना पालिकेमध्ये सदस्य म्हणून पाठवलं त्यावेळेला त्यांनी काय नाही केलं महासभेमध्ये, तर ते विधानसभेत जाऊन काय करणार? हे आपलेच घर भरणार आहेत, दुसरं काही होणार नाही. त्यापेक्षा एका महिलेकडून आपण ह्या सगळ्या गोष्टी, सन्माननीय महिलेकडून ह्या गोष्टी आपण सर्व करून घेऊ, विकास करून घेऊ. इतकं बोलून आज मी थांबतो. जनतेला पुन्हा एकदा सांगतो की बहुमताने बाहेर पडा, मतदान करा. मतदान आपला अधिकार आहे आणि आपण एक महाराष्ट्राला सुदृढ बनवण्यासाठी, एक विकसनशील राज्य बनवण्यासाठी आपण कटिबद्ध होऊन आपल्या सुट्टीचा गैरवापर न करता मतदान करण्यासाठी जाऊन मतदान करा, योग्य उमेदवारांना मतदान करा आणि लोकशाहीला प्रगल्भ करा. आज लोकशाही डळमळीत झालेली आहे. लोकशाहीचे चारही स्तंभ आज डोलायमान झालेले आहेत. विश्वासार्हता गमावलेली आहे लोकशाहीनी. तर हे जनतेने कुठेतरी त्याचा सखोल विचार करून कुठेतरी आता हे जे आर्थिक लागेबांधे आहे ते सर्व संपवा आणि घ्या, ज्याच्याकडे पैसा जास्त आहे घ्या. बाळासाहेब पण म्हणाले होते की ज्याचं खावं मीठ त्याची मारावी नीट. माफ करा, पण हे सत्य आहे, हे सत्य आहे की पैशाचा अखंड पाऊस येतो. आचारसंहिता, लिमिटेड पैसा खर्च करा, आता ते इतिहास जमा झालेला आहे. आता करोडो रुपयाचा चुराडा केला जातो आणि करोडो रुपये पैसे केले जातात. आता परवाच एक व्हिडिओ पाहिला, जाहीरपणे ते सांगावं असं वाटतंय, एका खासदाराच्या घरामध्ये 2 तासामध्ये 350 कोटी रुपयाची काउंटिंग करताना 40 मशिनी बंद पडल्या. फक्त 2 तास, आणि बाकी तर अजून हिमालय बाकी होता. मग एका खासदाराच्या घरामध्ये इतका प्रचंड निधी असू शकतो, तर विचार करा असे किती खासदार आहेत, किती MLA आहेत, किती पुन्हा नगरसेवक आहेत, आणखीन किती कोण कोण महामंडळाचे ट्रस्टी असतील, काय असतील. पूर्ण देशातील हे जे कोणी गब्बर मातब्बर लोक आहेत, या सगळ्या बदमाश लोकांना हलवलं तर कोण मानेल की आपल्या देशावर 250 लाख कोटीचं कर्ज म्हणतो आपण, 250 लाख कोटीचं कर्ज आहे. कोण म्हणेल? आचारसंहिता असताना जे काही शपथपत्र दाखल केले जातात त्यावेळेला त्यांनी म्हणे 34 कोटी की काहीतरी मालमत्ता दाखवली होती, त्याच्या घरामध्ये एवढा पैसा भेटतो. असे किती आहेत लोक की ज्यांच्याकडे नुसते अंबार पडलेले आहेत पैशाचे. तर हा एक आहे. त्या इलेक्ट्रॉल बॉन्डचं काय पुढे झालं त्याचंही काही प्रकरण माहिती नाही पुढे. असा कितीतरी पैसा ओघाने पडलेला आहे, तरी पण देश कर्जामध्ये आहे या गोष्टीचं आश्चर्य वाटतं. म्हणूनच जनता म्हणून, एक जबाबदार भारतीय म्हणून राष्ट्रप्रेमाने आपण मतदान करावं. आपलं मत विकून गद्दारी करू नका. राष्ट्रद्रोह या Rashtra chetana संस्था आपल्याला विनंती करते आहे की आपलं मत आपला अधिकार, त्याला कोणालाही विकू नका. योग्य उमेदवार आपण निवडावा, सारासार विचार करून निवडावा. पैसे देतोय ठीक आहे, पण तो योग्यतेचा नसेल तर त्याला मतदान करू नका. गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल तर त्याला बिलकुल मतदान करू नका. मग कोण आहे विसरून जा. कोणाला काय झालं, कोणाला कोणी काय उडवलं, कोणाला काय केलं, या गोष्टीला कुठेही हे करू नका, पाठिंबा देऊ नका आणि त्याला मोठं करू नका. कारण गुन्हेगार हा गुन्हेगार असतो. एक हात आहे म्हणून दुसरा हात जवळ आला त्याशिवाय टाळी वाजत नाही. एवढं फक्त एक उदाहरण मी देतो आणि इथेच थांबतो. आपण सर्वांनी मतदानाचा जो आपला अधिकार आहे तो बजावावा. आणि Rashtra chetana संस्थेने तर जाहीर सांगितलेलं आहे की सुलभा गणपत गायकवाड वहिनीसाहेब यांना आम्ही समर्थन दिलेलं आहे आणि एका स्त्री शक्तीला आम्ही पूर्णपणे पाठिंबा देऊन त्यांच्या माध्यमातून आम्ही कल्याण डोंबिवलीचा विकास करून घेऊ, तेही जनतेच्या समितीमार्फत. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, जय भारत.